मोठ्या पिल्लांना सकाळी सोडल्यावर बघा पूर्ण असा गाडीला एक राऊंड मारून येतात, लय जोरात पळतात राव सकाळ सकाळचं. तर जय महाराष्ट्र भावांनो, आपले जे मोठे पिल्ले आहेत ना त्यांच्या डोळ्याच्या साईडनं आता लाल व्हायला सुरुवात झाली बघा. आणि आता यांचा कलर पण बदलायला लागलाय बघा, हे चमकायला लागलेत आता हळूहळू. तो पांढरा चमकत नाही, दुसरे चमकायला लागले. त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला उद्या दाखवतो. आणि या पांढऱ्याला काही मी विकणार नाही, घरीच ठेवणार आहे. हे आपले बारके पिल्ले आहेत बघा, हे काय जाळीच्या बाहेर येत नाही. जाळीच्या बाहेर आल्यावर लगेच मोठे पिल्ले यांना चावतात. त्यानंतर व्हिजिटला गेलो, व्हिजिटला गेल्यानंतर त्यांनी कोंबड्यांसाठी कसं केलंय बघा, मोठीच्या मोठी जाळी मारल्या आणि त्या जाळीमध्ये पण एक पिंजरा ठेवलाय कोंडण्यासाठी त्यांना रात्रीचं, म्हणजे दिवसभर एवढ्याच जागेत फिरणार आहे. आणि त्यांच्या इथले पक्षी अशा प्रकारे आहेत बघा. आणि हा कोंबडा प्युअर गावरान आहे का कुठला आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा कोंबडा आहे तो आपल्या घरचा आहे बघा. आणि यांचा तुरा आहे ना कुठल्या कुठल्या पक्ष्यांचा काळा होता, आता तो मोठ्या जसे व्हायला लागले तसा लाल व्हायला लागलाय. आणि या पिल्लाचं एकदम निवांत काम असते बघा, इकडे तिकडे बघत पाणी निवांत पितोय ह्यो. खाताना पण एकदम निवांत खात असतोय बघा. आणि आपल्या पिल्लांमधला आता कोंबडा कुठला आणि कोंबडी कुठली समजायला लागले. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि लगेच आपल्याला फॉलो करून घ्या. आणि आज संध्याकाळचे पिल्ले निवांत बसलेले. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये.